नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू परत तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज आपण परत एक नवलाईची भाजी पाहणार आहे. नवलाईची म्हणजे ह्या दिवसात नवलाईची म्हणता येईल तिले, का बरं? कारण ते आता बारे बाजारात यायला सुरुवात झाली आहे. कोणती ते सांगते भाजी, असं जिबल्या चाटायला लावणारी भाजी आहे. पाहू कोणती भाजी आहे आपण ते.
तुरीच्या ओल्या शेंगा या या शेंगा आता बाजारात दिसायला लागल्या आहे. आता लोक काही येत ना. आता ह्या दा शेंगायचे हे दाणे सोलून घेतले. पहा कसे हिरवे हिरवे दाणे. ऐकता येते का कोणती भाजी करणार आहे तुम्हाला ते.
हे बा, तुरीच्या येळ्या बांग्यासाठी आपण हे तुरीच्या शेंगाचे दाणे सोलून घेतले होते. ते दाणे घेतले, दोन अडीच मोठा दाणे असतील हे. हे पावशेर एक शेंगा चे दाणे आपण घेतले असतील. दोन चमचे छोटे पोहे खायचे चमचे खोबऱ्याचा खीस घेतलाय. हा खीस शेकून घेतलेला आहे मी ना. आणि हे बिलकुल दहा बाराच दाणे घ्यायचे, जास्त नाही. बा कितले दोन दाणे दिसताय तुम्हाला, एवढूशेच दाणे घ्यायचे, आठ दहा सात आठ दहा बारा घ्यायचे फक्त, जास्त नाही त्याच्यापेक्षा. या सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आपण, तिखे आहे. तुम्ही किती कमी तिखट खाता, कमी तिखट खाता त्याच्यानुसार तुम्ही ना मिरच्या घ्यायच्या. अर्धा इंच आल्याचं तुकडं घेतलंय सोलून तुकडे करून, आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या आहे, आणि कोथमीर, आणि हा छोटासा कांदा एक. कांदा तुम्हाला जर नशीन आवडत तर नका टाकू, तर ज्याला आवडीन तो टाकीन, नाही बी टाकला तर चालतो. एक दीड चमचा पोहे खायचा, एक दीड चमचा धने आहे. हे एवढं आपण ना घेतलंय तुरीच्या येळ्या बंग्याले. आता हे दाणे भुजी घेऊ आपण तुरीचे, धने भुजी घ्यायचे, दाणे भुजी घ्यायचे, कांदा अख्खा भाजा नाही तर मग काटीसन भजा, तुम्हाला जसा पटेन तसा भुजा. आणि मिरच्या भुजी घ्यायच्या. हे दाणे ना हे तर मी ना शेकी घेतलाय, हे भुजी घेऊ बाकीचा आपण आता. हे तवा ठेवलाय मी ना तव्याले, हे दाणे आपण आता तव्यावर टाकून भुजून घेऊ. पुरे दाणे टाकी द्यायचे, एकदम मोठ्या गॅसवर बी हे दाणे बी भुजायचे नाही बरं, मोठ्या गॅसवर तवा तपू द्यायचा आणि तवा तपला की गॅस मध्यम करी द्यायचा. थोडासा एक दोन थेंब तेलाचा टाकायचा, थोडेसे अर्धवट भुजत आले की, थोडेसे चटके लागले दाणे की. हे दाणे पा भुजायला आले आपले मस्त, थोडे थोडे चटके लागले यांले, दिसतंय का तुम्हाला पहा, है ना. येईल असे मवागी भुजू द्यायचे. इकडे मी ना हा कांदा बी अख्खाच दिलाय बाबूजाले, मधून चीर मारली त्याले अधिकच्या फुलीची सुरी ना, आणि तसा ठेलेलाय भुजाले जाडी ठेसन. मग अशी आडवी उभी चीर मारी द्यायची मधून एक, म्हणजे तो मधी भुजातो मग, नाही तर मग मग सगळाच्या सगळा बिना कापता ठेवला ना, बिना चीर मारता की मधी जर असा कच्चा राहायची हे असते, म्हणून अशी अधिकची फुलेची चीर मारी त्याला भुजायला ठेवायचा. आपला हा कांदा भुजाईन इकडे, तोची हे दाणे बी भुजातील इकडे. या दाण्यावर आपण आता तेलाचा थेंब टाकी देऊ एक दोन.
तेल बिलकुल एक दोनच थेंब टाकायचं, जास्त नाही. हे पहा, एवढंसच टाकायचं. हे बघा कसे मस्त मवागी मवागी बुजात आहे दाणे, है ना. हे जर मोठा गॅस करीसन भुजले ना तर मग ते वरून भुजाई जाता, पण मधी ना कचवट राहता, म्हणून मध्यम गॅस करीसनच भुजायचे यांले मवागी चांगले. कांदा बी पहा कसा फुलतोय, भुजाई राहिलाय हळूहळू हळूहळू मस्त मिली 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 मिली. थोडासा थोडा वेळ असा भुजाला की त्याला उलटा करी द्यायचा, म्हणजे खालच्या बाजूने बी चांगला भुजात होतो. हे कोथमीर च्या ह्या दांड्या आहे ना, हे पहा हिवाळ्यात पावसाळ्याची कमाल पहा, काय ऋतू देवाची लीला आहे. हिवाळ्या वाटतच नाही इथला पाऊस ही राहिलाय. हे त्याच्या पायी हे सगळे दांडे आहे ना मातीनं भरी गेले आहे. हे धुई घ्यायचे ना, हे दांडे दांडे आहे ना, हे दांड्या दांड्या अशा थोड्याशा काटीसन चटणीत वाटीसन वाटाले टाकी देणार आहे आपण. हे कोथमीर मी धुई घेते आता. हे बा हा कांदा आहे ना, मला वाटतं एका बाजूने भुजालाय. आता आपण याले उलटा करी देऊ. हे बा कसा झालाय दुसऱ्या बाजूने बी. आता याले उलटा ठेवू आपण गॅसवर. हा असा काय काय झालाय पहा. आता खालच्या बाजूने बी दोन एक मिनिट भुजावू द्यायचा, मस्त भुजायला जातो. तीन चार मिनिटात तर भुजातो हा कांदा. दिसतो तो आपल्याला पांढरा पांढरा, पण तो असे आच जायला राहते मधी, शेकायला राहतो मधून बी, तीन चार मिनिटात होई जातो. आपले हे दाणे पहा मस्त खरपूस भुजीसन तयार आहे. आता यायला ना आपल्याला आतबात मिक्सरच्या भांड्यात फिरवी घ्यायचे, म्हणजे भाजीत तसेच टाकायचे आपल्याला, थोडेसे आतबात आतबात फिरवीसन. तर आपण हे डायरेक्ट आहे ना मिक्सरच्याच भांड्यात काढी घेऊ. आता हे मिक्सरचं भांडं घेतलंय मी ना, डायरेक्ट हिच्यातच काढी घेऊ सगळे दाणे. भुजीसन झालाय आपला पहा पहा है ना, मध्ये मध्ये बी थोडासा काळा झालाय, म्हणजे नाही तर जास्त काळा होई जाईना. आता भुजाऊ कधी दिला तर. आता आपण याला काढी घेऊ डिश मध्ये. हे पहा याच्या वरचे वरचे काय काय फोत्र एक दोन एक दोन काढी घे घेणे पडतील फक्त आपल्याला. सो आता ह्या हिरव्या मिरच्या बी भुजावू देऊ. यायले बी थोडेसे चटके लागले की एक दोन थेंब तेलाचा टाके द्यायचा आणि मस्त खरपूस भुजावू द्यायच्या ह्या मिरच्या बी. या मध्यम गॅसवर मी ना मिरच्या भुजाले टाकल्या तव्यावर, तवशी लगेच एक दोन दोन तीन सेकंदामध्ये ना हे तुरीचे दाणे पहा थोडेसे थंडे होऊ दिले ते कमी कमी, आणि असे जाळे मोठे फिरवी घेतले मिक्सर मध्ये. तुम्हाला जर याच्यापेक्षा बी जाळे आवडत असले तर फक्त किंचित मिक्सरचं बटन बंद चालू करा, थोडेसे अजून जाळे राहतील ते. पण हे बी जरा म्हणजे काही जास्त बारीक नाही, हिच्यात बी पहा कुडी कुडी सगळा दाना बी आहे तुरीचा. हे आता वरते वरते दिसत नाही मी तुम्हाला, हे पहा हे पाय ना, हा हा दिसतोय, हा दिसतोय तुरीचा सगळा दाना. असे कुडी कुडी सगळे दाणे बी राहता. हे काय होतं, हे असं जाळं मोठं कूट केलं ना या तुरीच्या दाण्याचं की भाजी मे धरते चांगली, म्हणजे एक संद होते. नाही तर मग ते तुरीचे सगळे दाणे ठेवले की जरा भाजी मे नाही धरत आपली, म्हणून हे दाणे ना असे करणे पडता. याच्याकन भाजीला घट्टपणा बी येतो, कारण आपण याच्यात काही शेंगदाणे बिंगदाणे जास्त घेल नसता, थोडं धने खोबरं ते असतं, म्हणून मग हे दाणे असे कधी घेणे पडता. आता मिरच्या बी आपल्या भुजाई गेल्या पा, आता मिरच्या बी काळी घेऊ आपण. आणि आपला हा कांदा आहे, आता हा हा कांदा आपल्याला चटणीत टाकायचा आहे असा. हे पहा, हे ना मध्ये भुजालाय आणि ह्या मिरच्या भुजाईल. आणि हे कोथमीर धुई घिसन पा, हिच्या काळ्या काळ्या तोडी घेतल्या मी ना. आणि हे बाकीची अर्धी कोथमीर मग थोडीशी चटणी वाटून झाली की जाळी मोठी वाटायची शेवटून, नाही तर मग काटीसन टाकायची, तुम्हाला जशी पटीन तशी टाकायची. हे बा आपलं हे तुरीचे दाणे पाच दिसतंय का सगळे दाणे. आणि हे मिक्सरचं भांड आहे ना, हे तुरीच्या दाण्याचं भरेल आहे. हिच्यातच आपण आता कांदा, हे कोथमीरच्या काळ्या मिरच्या, आपले शेंगदाणे जे आहे ते शेंगदाणे, शेकेल धने, हे सगळं टाकी घ्यायचं. धने शेकणे राही गेले आपले. हे धने आता आपण थोडेसे नुसते एक दोन एक अधिक मिनिट गरम तव्यावर शेकी घ्यायचे. हे धने बी आपण या मिक्सरच्या भांड्यात काढी घेऊ. आता काय काय वाटायचंय ते सगळं टाकलं का घेतलंय मी ना. एक आठ दहा दाणे भुजेल शेंगदाणे, लसूण, अद्रक, भुजेल धने, कोथिंबीरच्या काड्या, भुजेल खोबऱ्याचा खीस, आपला एक छोटासा कांदा होता तो कांदा, हे सगळं टाकी घेतलं हिच्यात. आता हे मस्त बारीक चटक वाटी घेऊ आपण. पाणी जर टाकणं पडलं ना तर हे गलासभर पाणी घेतलंय, जसं लागेल तसं पाणी टाकेसन वाटा. आपण काय चटणीत बिलकुल जेवढं पाणी लागेल तेवढंच टाकलं पाहिजे. जास्त पाणी टाकलं ना तर काय होतं, फोडणी देताना ते चटणी अशी उडते, शितोडे शितोडे उडता. कमी पाण्याचं हे असलं चटणीमध्ये म्हणजे वाटायला सोपी जाईन एवढं पाणी टाका, बिलकुल पाणी न टाकता वाटा असं म्हणत नाही मी, पण जेवढं लागेल तेवढंच टाका बुवा, जास्त नका टाकू एकदम, म्हणजे चटणी चांगली कलसवाते आपली. चटक वाटी घेतली मी ना. आता आपली कोथिंबीर उरेल होती ना, तिच्यातली हे अर्धी कोथिंबीर मी ना घेतली आहे. हे अर्धी कोथिंबीर आता काय करते मी, अशी जाडी मोठी वाटी घेते हिच्यात, असं एक दोन फेर फिरवते फक्त, म्हणजे ते अशी चवली मस्त लागते भाजीमध्ये. थोडीशी जाडी मोठी वाटाली असली म्हणजे. आणि थोडीशी मग वरून काटून काटून सण टाकायला ठेवली एवढीशी. हे वाटी घेऊ आपण चटणीत आता.
जाडी मोठी वाटायला दिसते का तुम्हाला कोथिंबीर? हे पहा, कुडी कुडी अशी थोडीशी काळी राही गेली आहे, अशी चेंदा चेंदा होते ते फक्त. अशी जाडी मोठी वाटायची म्हणजे ना असा हॉटेल सारखा स्वाद लागतो भाजीचा. ते पाट्यावर वाटताना चटणी तसा पाट्यावर चटणी वाटेलची चव काही औरच असते. आता फोडणीले तीन चार जणांची भाजी आहे, अडीच तीन पोळ्या तेल लय होतं एवढ्या भाजीले, जास्त नाही टाकायचं, अडीच तीन पळ्याच टाकायचं, कारण आपण आहे ना खोबरं बी टाकलंय थोडेसे, शेंगदाणे बी आठ जिरं मोहरी टाकू थोडेसे, जास्त नाही टाकायची जिरं मोहरीच्या थोडंसंच टाकायचं अरे नावाले. आणि हे आपण वाटेल चटणी ना टाकी द्यायची इथे. चटणी चांगली कलसवायची मस्त, काय बी लहान या गॅसवर मध्यम गॅसवरच मस्त कलसवात. तेल तपेलो फक्त गॅस थोडासा मोठा करायचा आणि हे मस्त आता मध्यम गॅसवर आपण चटणी कलसवावू देऊ. आता पहा तुम्हाला हे तेल दिसतंय, पण हे पुरं जिराई जाईन बरं या चटणीत, आणि मग मागून परत या चटणीला तेल सुटतं. हे बा तेल जिरालं की चटणीत. आता हे चटणी जशी कलसवा जाईन ना, कलसवाईन तसं तसं येईल तेल सुटेन. सुरुवात झाली बी पहा, एक चार एक मिनिट झाले मी ना ते चटणी तेलात टाकीसन. आपण काय करू आता हिच्यात हयात टाके घेऊ. हे जावी हळद आहे म्हणून थोडीशीच टाकते मी, गैरा कलरही जातो नाही तर भाजीले मग जरा जास्त झाली की उगीर उगीर लागते भाजी. आणि भाजीत आहे ना कवा बी ना गरम पाणी टाकायचं आहे आपण नाही ना या गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे. हे चटणी कलसाईन तवशी हे पाणी बी इकडे उकळी यायला लागी जाईन. आता हे कलसाऊ देऊ बारे. हा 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 हे पहा कितलं मस्त तेल सुटलंय चटणीले, है ना. चटणी कलसवात आली आहे आपली, दिसतंय का तुम्हाला? कितलं सगळ्या बाजूने तेल सुटलंय मस्त चटणीले. सगळं तेल चटणीत जिराई गेलं तर नाही तर चटणी तेलात टाकली तेव्हा. आता काय करायचं, हे चटणी आपली आहे ना कलसावून झाली आहे. हे पहा चमचा उचलले की लगेच पडते पहा ना. जर अशी एखाद दुसरा मिनिट परत होऊ देते जरा मी. तवशी इकडे आहे ना पाणी बी तपायला सुरुवात झाली आपली, पहा उकळी येते आहे की नाही. हे गरम मसाला काढलाय मी पहा अर्धा चमचा. तुमच्या घरात जो असेल ना तो टाकला तरी बी चालेल. हा एक मी ना आणेल होता गरम मसाला म्हणून भेटला मला एका ठिकाणी, तो आणेल होता. आता तुम्ही ना घरी करेल बी चालेल, टाकेल, तुम्ही जो वापरत असाल तो बी टाकला चालेल, नाही तर किचन किंग मसाला असतो पहा तो बी टाकला तर चालेल. आता हे आपली चटणी झाली आहे कलसून. आता काय करू आपण, हे मसाला आहे ना हा मसाला हिच्यात टाकी देऊ. हा मसाला हिच्यात टाकला का रे की याले बी एखादा मिनिट होऊ द्यायचा, चटणीमध्ये कलसावू द्यायचा.
मसाला एखाद एक मिनिट कलसाला हा आपला, काही जास्त टाइम नाही लागणार मसाला कलसवायला, कारण चटणी कलसवाली आहे, तिच्यात तो पावडरचा मसाला आपला पटकन एखाद्या मिनिटात तर कलसवातो, कारण तो बारीक असतो, जास्त टाइम नाही लागत कलसवायला मसाला. हे बघा कसं कितल्या सगळ्या बाजूने तेल सुटलंय. आता हे दाणे जे आहे ना आपण तुरीचे जाळे मोठे करेल, हे याच्यात टाकी द्यायचे, मस्त असं सगळं एकत्र हलायचं मस्त. याले बी परत एखादा मिनिट अजून होऊ द्यायचं या दाण्याले चटणीमध्ये, लगेच पाणी टाकीने द्यायचं भाजीमध्ये. याले एक दोन मिनिट दोन तीन मिनिट असं एकजीव होऊ द्यायचं. दाणे टाकेल होते ना, एक दोन तीन चार मिनिट झाले, पाच एक मिनिट झालेच तीन. याच्यात बी मस्त तेल सुटलंय पाय. आता दाणे टाकेल चटणीला बी एकदम मस्त मध्ये मध्ये तेल सुटेल दिसतंय. आता काय करू आपण, ते पाणी गरम होईल होतं ना, हे पा हे पाण्याच्या वाफा निघताय, हे गरम पाणी गरम पाणी या चटणीत थोडं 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 टाका, एकदम नका टाका. हे मस्त असे हलवायचे आता, जसं लागेल तसं पातळ घट्ट पाहत जा भाजी, है ना. भाजीत पाणी टाकत जा, पण गरमच पाणी टाकायचं. गरम पाण्याने भाजीची चव बी येते आणि मस्त तर्री बाज भाजी होते. हा काय सुगंध दरवळलाय भाजीचा, काय सांगू तुम्हाला. जाडी मोठी वाटेल होती ना कोथमीर, ते कशी उमटली भाजीत पहा. काठीसन टाकेल नाही बारे कोथमीर, हे अशी जाडी मोठी मस्त भाजी दिसायला बी एकदम डोळ्याला मस्त दिसते आणि चव बी गैरी मस्त लागते अशी कोथमीर टाकली तर. हे पहा हे जरा अशी बारीक घट्ट आहे भाजी, थोडंसं पाणी अजून लागेल, अजून थोडंसं पाणी टाकते मी, जेवढं लागेल तेवढं मी पाणी टाकी दिलंय भाजीत. हे जरी अशी पातळ दिसत असली ना आता तरी ते आपले आपण दाणे जरा जाळे मोठे केले ते थोडेसे शिजले पाहिजे. त्याच्याकन आपल्याला दोन पाच ते आठ मिनिट समजा दहा मिनिट धरी घ्या, इले उकळी काढायची असते, त्याच्यात ते भाजी शिजते आणि थोडीशी आटाते, म्हणून जरा असं पाणी थोडंसं असं टाकलं बी जरा गोटभर जास्त तर ते आटात, कारण ते दाणे शिजायचे राहता आणि मग भाजी मे बी धरते चांगली. एक आठ दहा मिनिट उकळू द्यायची भाजी, उकळायला लागली चांगली दणकून की गॅस मध्यम करी द्यायचा. हे बा कशी दिसायला इथली डोळ्याला मस्त दिसते आणि सुगंध इथला दरवळतोय इथलं मस्त. अशा मी ना सांगाल तुम्हाला खरंच जिबल्या चाटात आहे गैऱ्या. आता याले मस्त दणकून उकळून उकळी आली की आपण गॅस लहान करी देऊ. हे बा झाली आता उकळी यायला सुरुवात, मस्त दणकीसन उकळी येते. आता गॅस लहान करीसन एक दहा एक मिनिट मी येले अशीच लहान गॅसवर उकळू देते भाजीले. झाकण ठेवी द्यायचं वाटल्यास थोडंसं.
एक पाच सात मिनिट झाले पा आपली भाजी उकळते. रंग पा भाजीचा, हा क्या बात है, रंग कितला मस्त कलर दिसतोय भाजीले. आता आहे ना आपण याच्यात मीठ टाकी देऊ, चवीनुसार मीठ टाकी द्यायचं भाजीत. मीठ टाकलं आपण आता भाजीत. आता परत एक चार पाच मिनिट उकळी येऊ देऊ. झाली आपली भाजी तयार. काय भन्नाट दिसते भाजी. नाव काय भाजीचं ना, भाजी एवढी भन्नाट दिसते आणि भाजीचं नाव यडा बंगा. <laughs> आता आपण याच्यामध्ये काटेल कोथमीर टाकी देऊ वरून परत थोडीशी. आता गॅस करते मी बंद. झाली आपली भाजी. कितली मस्त दिसते. कोणा कोणाला पाहिसनच तोंडाले पाणी सुटलं सांगा बरं पटापटा कमेंट मध्ये.
पाहिलं तुम्ही ना बंगा कितला मस्त झालाय. म्हणता यडा बंगा याले, पण मग यडा बंगा म्हटलं ना की सगळ्याला समजणार नाही, म्हणून मग ना मी ना तुरीच्या दायचा तुरीच्या दाण्याचा सांगलं तुम्हाला. तुरीच्या दाण्याचा करता हा वल्ल्या तुरीच्या शेंगा येताना बाजारात, तेव्हा ह्या वल्ल्या तुरीच्या दाण्याचा. आणि त्याच्यात बी एक अशी विशेष गोष्ट आहे की कवळ्या कवळ्या शेंगा असताना ते जे दाणे कवळे कवळे असतात तर कवळ्या कवळ्या दाण्याच्या जर बंगा केला तर कवळ्या कवळ्या दाण्याच्या बंग्याची चवच काही और लागते, इतली सुंदर लागते, इतली चविष्ट लागते कवळ्या कवळ्या दाण्याची भाजी. सुंदर म्हणते मी, चविष्ट लागते. तर करी पाहिजे तुम्ही बी हा यडा बंगा. आणि तुमचा कसा झाला बंगा ते बी मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असले ना तर माझ्या Sadhi Sudhi Leva या चॅनलला बी सबस्क्राईब करजा, शेअर करजा, लाईक करजा, म्हणजे मला बी हुरूप येतो मग व्हिडिओ बनवायला. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आणि गैर वेळात वेळ काढीसून तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहता त्याच्याबद्दल सगळ्याचे तुमचे गैर धन्यवाद.